Zero न्यूजची विशेष बातमी. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात सामाजिक कार्यकर्ते असद सय्यद यांची पाऊले पडते महानगरपालिकेच्या दिशेने. भावी नगरसेवक म्हणून तर नाही ना? अहमदनगर शहरात निवडणुकीने जोर धरला आहे. महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार अभिषेक कळमकर यांनी मुकुंदनगर उपनगरातील फकीरवाडा दर्गा दायरा परिसरात रॅली काढली. या रॅलीत मोठ्या प्रमाणात गर्दी रस्त्यावर उसळलेली पाहावयास मिळाली. या प्रचारात मुकुंदनगर उपनगरात अनेक सामाजिक कार्यकर्ते यांचे लक्ष महापालिकेच्या निवडणुकीची उजळणी म्हणून कार्यरत असल्याचे जाणवले. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते असद सय्यद यांनी विशेष लक्ष वेधले. ते मागील 10-15 वर्षापासून मुकुंदनगर उपनगरात सामाजिक कार्य करत आहे. आता महानगरपालिका निवडणूक लढवण्यासाठी त्यांना उपनगरातून अनेकांचा आग्रह आहे. विधानसभा निवडणुकीत प्रचारात भावी नगरसेवक जोरात दिसत आहे. कारण विधानसभा निवडणुकीनंतर महानगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे.
Zero News, it's news impact.